हो आणि नाही हे दोन शब्द, हे दोनच शब्द ठरवतात की आपल्याला आयुष्यात काय मिळणार आहे आणि काय मिळणार नाही. आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल किंवा कुणी आपल्याला एखादं काम सांगितलं तर आपण पटकन हो म्हणतो, पण तितकेच पटकन आपण एखाद्या गोष्टीला नाही म्हणू शकत नाही. नाही म्हणणं आपल्याला खूप कठीण जातं, खूप संघर्ष करावा लागतो नाही म्हणण्यासाठी. नाही हा शब्द तसा दोन अक्षरी, अतिशय सोपा, पण बऱ्याचदा नाही न बोलू शकल्यामुळे आपल्याला पर्यायाने ज्या गोष्टी नको आहेत त्याला आपण हो म्हणतो, येस म्हणतो आणि इथेच आपण अडतो. आपल्या सर्वांगीण विकासासाठी, आपल्या growth साठी, आपल्या इच्छापूर्तीसाठी हाच अडसर बनतो की आपण नको असलेल्या गोष्टींना हो म्हणतो आणि ज्या गोष्टी आपल्यासाठी बिनमहत्वाच्या आहेत त्यांना आपण नाही म्हणू शकत नाही. नमस्कार, मी chanchala bile आज तुमच्याशी याच विषयावर बोलणार आहे की कोणत्या गोष्टींना हो म्हटलं पाहिजे, महत्त्वाच्या गोष्टींना हो म्हटलं पाहिजे आणि बिनमहत्वाच्या गोष्टींना नाही म्हटलं पाहिजे. ते तुम्ही कशा प्रकारे करू शकता हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. प्रथम आपण बघूया की बिनमहत्वाच्या किंवा आपल्याला नको असलेल्या गोष्टींना आपण हो का म्हणतो. तर याचं मुख्य कारण आहे आपल्या मनात असलेली भीती. आपल्याला कळत असतं की एखादी गोष्ट आपल्याला नको आहे, आपल्याला एखादी गोष्ट मान्य नसते, पण तरीसुद्धा आपण तिला नाही म्हणू शकत नाही, आपण तिला हो म्हणतो. तर याचं कारण आहे आपल्या मनात असलेली भीती. आपल्याला भीती वाटते, जर मी त्याला नाही म्हटलं तर त्याला राग येईल का, ती व्यक्ती माझ्यापासून दूर जाईल का, मी जर माझ्या मित्रांना नाही म्हटलं तर ते मला ग्रुपमधनं बाहेर तर काढणार नाहीत ना, त्या मोठ्या व्यक्तीला जर मी नाही म्हटलं तर त्यांना असं नाही ना वाटणार की मी त्यांचा अपमान केलाय, आणि जर सगळेच हो म्हणतायत तर मी कशाला नाही म्हणायचं. तर अशी सतत मनात भीती असल्यामुळे आपण नाही म्हणत नाही आणि आपल्याला नको असलेल्या गोष्टी आपण स्वीकारत जातो आणि त्या गोष्टी बिनमहत्वाच्या असल्या तरीसुद्धा आपण त्याला हो म्हणतो आणि इथेच आपण अडतो, इथेच आपली growth थांबते, इथेच आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर आता आपण पाहणार आहोत की ज्या गोष्टी बिनमहत्वाच्या आहेत, ज्या गोष्टी आपल्या growth च्या आड येत आहेत त्यांना आपण नाही म्हटलं पाहिजे आणि ते कसं म्हटलं पाहिजे त्याच्या तीन टिप्स आज मी तुम्हाला देणार आहे. नंबर वन, जागृत रहा व महत्त्वाच्या कामाला महत्त्व द्या व हो म्हणा. आपल्याला हे समजलंच पाहिजे की आपण कशाला हो म्हटलं पाहिजे आणि कशाला नाही म्हटलं पाहिजे.
हे केव्हा होईल? जेव्हा तुम्ही जागृत असाल, जेव्हा तुम्ही अवेअर असाल, तेव्हा खात्री बाळगा, जर तुम्ही सारासार विचार केलात ना तर तुम्हाला नक्की कळेल की तुम्ही कशाला हो म्हटलं पाहिजे आणि कशाला नाही म्हटलं पाहिजे. एकदा तुम्हाला हे कळलं ना की कशाला नाही म्हटलं पाहिजे तर तुम्ही नाही म्हणू शकता, बिनमहत्वाच्या गोष्टींना नाही म्हणूच शकता. हे करताना स्वतःला विचारा, समोर एखादा घटना किंवा प्रसंग आलेला आहे तेव्हा विचारा की हे करणं, ही गोष्ट करणं माझ्यासाठी महत्त्वाची आहे का? मी हे का करतोय? हे मला, हे जर मी केलं तर मला काही हेल्पफुल होणार आहे का? आणि त्याचं उत्तर जर सकारात्मक असेल तर त्याला तुम्ही हो म्हणा, आणि जर त्याचं उत्तर सकारात्मक नसेल तर त्याला तुम्ही नकार दिला पाहिजे, नाही म्हटलं पाहिजे. पण हे सगळं केव्हा होईल? जेव्हा तुम्ही जागृत असाल, जेव्हा घटनांकडे डोळे उघडे ठेवून बघत असाल, विचारपूर्वक बघत असाल, शांतपणे विचार करत असाल. उदाहरणार्थ तुम्ही अभ्यासाला बसलेला आहात, तुमच्या बाजूला फोन ठेवलेला आहे, तुम्ही अभ्यास करताय पण सारखं तुमच्या फोनकडे लक्ष तुमचं आहे, सारखे नोटिफिकेशन येत आहेत हे तुम्ही बघत आहात आणि ते नोटिफिकेशन पाहण्यासाठी तुम्ही तुमचा अभ्यास बंद करता. म्हणजे जी तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे तिला तुम्ही नाही म्हणता, आणि जी तुमच्यासाठी सध्या महत्त्वाची गोष्ट नाही आहे, नोटिफिकेशन पाहणं हे इतकं महत्त्वाचं नाही आहे, पण त्याला तुम्ही हो म्हणून मोकळे होता आणि आपला संपूर्ण वेळ नोटिफिकेशन पाहण्यात घालवता. तुम्हाला माहीत असतं की जर मी आता अभ्यास सोडला, जर मी अभ्यास करणं थांबवलं तर मी मध्येच फोकस करणं पुन्हा मला कठीण जाणार आहे, डिस्ट्रॅक्शन्स येणार आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही अभ्यास सोडता आणि तुम्ही हो कशाला म्हणता? मोबाईलला हो म्हणता. मग जेव्हा तुम्ही शांतपणे विचार करता, जागृत राहता, अवेअर राहता, थोडा वेळ थांबून विचार करता की अरे माझ्यासाठी अभ्यास करणं हे महत्त्वाचं आहे, मोबाईल मी थोड्या वेळानंतरही पाहू शकतो, आता जर मी अभ्यास सोडून मोबाईल पाहत राहिलो तर माझा वेळ वाया जाणार आहे, माझ्या अभ्यासामध्ये व्यत्यय येणार आहे. हे जेव्हा तुम्ही विचारपूर्वक स्वतःला सांगाल, जागृत राहाल, तेव्हाच तुम्ही नको असलेल्या गोष्टींना नाही म्हणू शकाल. ज्या गोष्टी तुमच्यासाठी बिनमहत्वाच्या आहेत त्याला तुम्ही नाही म्हणू शकाल. म्हणूनच नेहमी जागृत राहा. आपण काय करतो, कसे वागतो, कसा विचार करतो, आपली कृती काय आहे, या सगळ्यांच्या बाबत जागृत राहणं खूप गरजेचं आहे. तरच आपण योग्य गोष्टीला हो म्हणू शकतो आणि अयोग्य गोष्टीला नाही म्हणू शकतो.
नंबर दोन, स्वयंशिस्त बाळगा व गरज नसलेल्या गोष्टींना नाही म्हणा. बऱ्याचदा नाही म्हणणं हे खूप कठीण वाटतं. अशा वेळी तुम्ही स्वयंशिस्त बाळगली पाहिजे. होतं काय की ज्या गोष्टींना नाही म्हणायचं आहे ना त्या गोष्टी आपल्याला करायला खूप आवडत असतात, त्या गोष्टी करण्यामध्ये आपल्याला मजा येत असते आणि त्या मजेपोटी आपण अयोग्य गोष्टींना नाही म्हणत नाही. पण जर आपल्याला स्वयंशिस्त असेल, आपण आपल्यासाठी जर काही नियम बनवलेले असतील आणि ते नियम आपण मोडणार नाही असे जर ठरवलेले असेल तर आपण महत्त्वाच्या गोष्टींना हो म्हणतो आणि बिनमहत्वाच्या गोष्टींना नाही म्हणतो. उदाहरणार्थ, तुमची परीक्षा जवळ आलेली आहे, तुमचे सगळे मित्र जे आहेत ते आता मॉलमध्ये पिक्चर पाहायला जाणार आहेत, फिरायला जाणार आहेत आणि मजा करायला जाणार आहेत. त्यांनी तुम्हाला फोन केला, अरे येतोस का फिरायला? तुम्हाला काय वाटतं, वा किती छान, मॉलमध्ये फिरायला जायचं आहे, पिक्चर पाहायचा आहे, ह्या गोष्टींची तुम्हाला मजा वाटते. पण आता परीक्षेच्या काळामध्ये ती गोष्ट अयोग्य आहे हे तुम्हाला कळतं. पण जर तुमच्याकडे स्वयंशिस्त असेल तर तुम्ही काय कराल? तर तुम्ही काय महत्त्वाचं आहे, परीक्षा महत्त्वाची आहे, परीक्षेचा अभ्यास महत्त्वाचा आहे असा विचार कराल. किंवा जर आता परीक्षा आहे तर मी फिरायला जाणार नाही हा जर नियम तुम्ही बनवलेला असेल तर तो नियम तुम्ही मोडणार नाही. तुम्हाला कितीही आवडत असेल बाहेर फिरायला जाणं, पण जर स्वयंशिस्त असेल तर तुम्ही जाणार नाही. पण जर तुमच्याकडे ही स्वयंशिस्त नसेल तर तुम्ही काय कराल? तुम्ही मित्रांनी जे तुम्हाला फिरायला जाण्यासाठी बोलावलेलं आहे त्याच्या आहारी जाल. ती गोष्ट करायला फार मजा येते म्हणून तुम्ही अभ्यास सोडूनही तिकडे जाल आणि होईल काय तुमचं नुकसान. तुमचा जो वेळ तुम्ही आता अभ्यासाला द्यायला पाहिजे तो तुम्ही फिरायला दिला तर निश्चितच तुमचं नुकसान आहे. म्हणून जर तुमच्याकडे स्वयंशिस्त असेल, तुमचे चांगले जगण्याचे काही नियम तुम्ही बनवलेले असतील जे तुमच्या growth साठी, विकासासाठी खूप महत्त्वाचे आहेत, ते जर तुम्ही फॉलो करत असाल तर बिनमहत्वाच्या गोष्टींना तुम्ही नक्कीच नाही म्हणू शकता आणि महत्त्वाच्या गोष्टींना तुम्ही नक्कीच हो म्हणू शकता. म्हणून स्वयंशिस्त बाळगा आणि बघा की तुम्हाला कसली गरज आहे, तुम्हाला कसली आवश्यकता आहे, तेच तुम्ही कराल, तेच तुम्ही स्वीकाराल, बिनमहत्वाच्या गोष्टींना नाही म्हणाल. नंबर तीन, स्वतःच्या वेळेला महत्त्व द्या. तुमच्याजवळ किंबहुना इथे प्रत्येकाजवळ असणारा वेळ हा लिमिटेड आहे. एकदा निघून गेलेली वेळ ही परत येत नाही. म्हणून ज्या ज्या वयात ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या त्या गोष्टींना वेळ हा दिला पाहिजे.
आजच्या तुमच्या वयामध्ये ज्या गोष्टी करणं तुमच्यासाठी गरजेचं नाही आहे त्या गोष्टींना जर तुम्ही नाही म्हणू शकला नाहीत ना तर तुमचा हा वेळ वाया जाणार आहे आणि हा वाया गेलेला वेळ तुम्ही परत आणू शकत नाही. म्हणूनच ज्या वयात जे करणं महत्त्वाचं आहे ना ते करा. बिनमहत्वाच्या गोष्टींना आज जर तुम्ही नाही म्हणू शकलात नाही ना तर निश्चितच तुमचा वेळ वाया जाईल. स्पेशली जेव्हा तुम्ही student असता, विद्यार्थी दशेत असता, तेव्हा तुम्हाला हे कळलं पाहिजे की तुमचा जो वेळ आहे तो वेळ तुम्ही अभ्यासाला, काहीतरी नवीन शिकण्याला दिला पाहिजे. मस्ती, फिरणं हे सगळं आयुष्याचा भाग आहे, पण त्यासाठी संपूर्ण आयुष्य पडलेलं आहे. या वयामध्ये student असताना जास्तीत जास्त वेळ हा तुम्ही तुम्हाला पुढं नेण्यासाठी, उंच भरारी घेण्यासाठी किंवा आयुष्य घडवण्यासाठी दिला पाहिजे. आणि म्हणूनच याच वयामध्ये तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या नाही आहेत ना त्यांना नाही म्हणा, ज्या गोष्टी तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहेत ना त्यांना हो म्हणा. सो या आहेत त्या तीन टिप्स ज्यामुळे तुम्ही स्वतःला पुढे घेऊन जाऊ शकता. तुम्ही बिनमहत्वाच्या गोष्टींना नाही म्हणू शकता आणि महत्त्वाच्या गोष्टींना हो म्हणू शकता, ज्याचा खूपच फायदा तुमचे आयुष्य चांगले जगण्यासाठी तुम्हाला होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.